C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कौशल्य विकासांतर्गत सोलर प्रशिक्षणाचा शुभारंभ. काटोलमध्ये रोजगाराभिमुख सोलर टेक्निशियन प्रशिक्षण. काटोल सामान्य सामाजिक जबाबदारी अंतर्गत सबकॉर्प या कंपनीद्वारे बी एबल या संस्थेतर्फे solar P V installation and maintenance क्षेत्रात काम करू इच्छिणाऱ्या युवक युवतींसाठी निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ दिनांक अकरा मार्च रोजी श्रीरामनगर स्थित ई जनरेशन भवनात करण्यात आला. काटोल पंचायत समितीचे माजी सभापती संजय डांगोरे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित उद्घाटन सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून बी एबल संस्थेचे व्यवस्थापक जावेद अहमद, सुशील फौजदार, नबीरा महाविद्यालयाचे डॉक्टर आदिल जिवानी, सोनाताई पांडव, पॉलिटेक्निकचे प्राचार्य लोकेश चढोकर, सबकॉर्पचे अधिकारी विशाल गोरे, ई जनरेशनचे संचालक योगेश भोसे, समन्वयक पी पद्मा, सोलर ट्रेनर अश्विनी दुधाने, जीवनकरिता सोशल फाउंडेशनचे संचालक युवनेश चापले, विकास सोमकुवर, अतुल जुमडे, सहयोग बँकेचे प्रतिनिधी देवेंद्र टेकाडे आदींची उपस्थिती होती. कौशल्य विकास ही काळाची गरज असून तरुणांनी याकडे लक्ष देण्याचा सल्ला संजय डांगोरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून दिला. अक्षय ऊर्जा शक्तीचा वापर सर्वत्र मोठ्या प्रमाणावर होत असून या क्षेत्रात तरुणांना मोठी संधी निर्माण होणार असल्याचं जावेद अहमद यांनी यावेळी सांगितले. आयोजनासाठी रुपेश केने, विशाल केने, समीक्षा गरोडिया, नेहा डवरे, सोनल वहाणे आदींनी विशेष परिश्रम घेतले.